जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्युअरली खादी कॉटनचं असं कलेक्शन दाखवणार आहे, जे खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे आणि सर्व साड्या फुल्ली लेंथ असणार आहेत 6.5 मीटरच्या आणि ओपन करून दाखवणार आहे. तर हे कलेक्शन तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने परचेस करू शकता. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला पूर्णपणे प्रामाणिकपणे 100% खरी माहिती या चॅनलमधून मिळणार आहे. टेक्स्टाईलचे सर्व वेगवेगळे प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्टार्ट करूयात. बघू शकतात खूप सुंदर अशी तुम्हाला इथे साडी बघायला मिळणार आहे आणि खूप छान कलेक्शन असणार आहे. कलर मॅचिंग यात तुम्हाला अवेलेबल होणार आहे. बघू शकता दोन्ही साईडला तुम्हाला छोटीशी बॉर्डर मिळणार आहे, दोन्ही साईडला बॉर्डर आहे आणि त्यानंतर खालच्या साईडला जर तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला सिक्वेन्सचं काम सुद्धा बघायला मिळणार आहे, मल्टिपल थ्रेड्सचं काम बघायला मिळणार आहे. आता इथे रंगीत धाग्यांचं काम बघायला मिळून जाणार आहे आणि जशी बॉर्डर आहे बॉर्डरच्या कलर सोबत मॅचिंग केलेलं असं तुम्हाला बुट्ट्यांचं काम मिळणार आहे. बुट्ट्यांमध्ये तुम्हाला थ्रेड वर्क मिळणार आहे आणि सोबतच तुम्ही पदरमध्ये इथे बघणार तर तुम्हाला काथा वर्क सुद्धा मिळणार आहे. आता इतकी सुंदर साडी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर परचेस करण्याकरता सर्वात सोपा उपाय म्हणजे तुम्ही काय करू शकता, इथे व्हिजिट करून हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. व्हिजिट करण्यासाठी मी का सांगत असते दरवेळेस, कारण की इथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला क्वालिटीचा फील बघायला मिळतो, ठीक आहे ना. ऑनलाईनमध्ये जी मजा नाही येत ना ती तुम्हाला इथे ऑफलाईनमध्ये व्हिजिट केल्यानंतर बघायला मिळणार आहे. इथे बघू शकता तुम्ही क्वालिटी बघू शकता, 100% क्वालिटीसोबत हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. धाग्यांचं काम बघू शकतात, अतिशय अप्रतिम धाग्यांचं काम तुम्हाला मिळणार आहे. अखंड साडीमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला मस्त छान बॉर्डर मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला अतिशय सुंदर असं धाग्यांचं काम मिळणार आहे. आता ज्या कलरची बॉर्डर आहे त्या सेम कलरचं तुम्हाला धाग्यांचं काम मिळणार आहे. आणि इथे सुद्धा खाली जर तुम्ही बघणार तर तुम्ही सिक्वेन्सचं टचअप तुम्हाला मिळणार आहे. आता खूप पद्धतीच्या सुंदर सुंदर साड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. तर या सर्व साड्या बघण्याकरता तुम्हाला इथे लाईव्ह व्हिजिट एकदा तर केलीच पाहिजे, कारण की कस्टमर सॅटिस्फॅक्शन आमच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. इथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला खूप जास्त कलेक्शन बघायला मिळणार आहे, क्वालिटी बघायला मिळणार आहे. आता व्हिडिओ कॉलमध्ये किंवा तुम्ही फोटोजमध्ये जरी बघणार तर व्हिडिओमध्ये काय असतं की 200 रुपयाची 250 रुपयाची साडीसुद्धा खूप जास्त सुंदर दिसते, बरोबर. परंतु तुम्ही जेव्हा रिअलमध्ये ती साडी घेतात ना तेव्हा तिच्यामध्ये जास्त मार्जिन नाही लावू शकत. तर रिअलमध्ये ती साडी तेवढ्या रुपयाची आहे का, वर्थ आहे का, हे तुम्हाला कधी कळणार आहे जेव्हा तुम्ही इथे व्हिजिट करता. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कळतं की ही साडी तुम्ही कितीमध्ये घेऊ शकता आणि कितीमध्ये विकू शकता, याची प्रॉपरली तुम्हाला आयडिया मिळते. त्यासाठी तुम्हाला इथे लाईव्ह व्हिजिट करावी लागणार आहे. लाईव्ह व्हिजिट करण्याकरता आपला ॲड्रेस आहे Ashirwad textile market, Saroli, Surat, Gujarat. Properly हा ॲड्रेस आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ॲड्रेस मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही इथे व्हिजिट करून सर्व काही परचेस करू शकता. आता ऑनलाईन व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा करू शकता आणि सर्व काही कलेक्शन मागवू शकता.
तर हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, क्वालिटी तुम्हाला 100% मिळणार आहे आणि या कलेक्शनमध्ये कस्टमरची कोणतीही कंप्लेंट तुम्हाला येणार नाही याची सुद्धा 100% मी गॅरंटी देऊ शकते, कारण की क्वालिटी तुम्हाला खूप छान मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला फोटोजची हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी सर्व काही अवेलेबल होणार आहे. या कलेक्शन सोबत तुम्हाला अशा प्रकारचे फोटोज मिळणार आहे. तुम्ही कस्टमरला हार्ड कॉपीमध्ये फोटो दाखवून प्रॉपरली आयडिया देऊ शकतात की अशा पद्धतीने जे आहे कलेक्शन असं दिसणार आहे. तर तुम्हाला पूर्ण साडीसुद्धा ओपन करून दाखवण्याची गरज नाहीये. हार्ड कॉपी मिळणार आहे, सॉफ्ट कॉपी मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला मॉडेलिंग शूटचे व्हिडिओसुद्धा मिळणार आहे. तर हे कलेक्शन तुम्हाला जर आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवर शेअर करू शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय ते सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.